भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीनं लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबद्दीन शेख यांच्या हस्ते लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी शेख म्हणाले की अण्णाभाऊ साठे यांचे थोर विचार आज तरुणांच्या मनामध्ये रुजले पाहिजे त्यांनी केलेल्या समाजकार्याचा तरुणांनी अनुकरण करून समाजाचा उद्धार करण्याचा प्रयत्न करा अण्णाभाऊ हे दिन दुबळ्यांचे गिरणी कामगारांचे शोषितांचे शेतकरी व शेतमजूर वेदना आपल्या व्यक्त करून समाजाला जागृत करण्याचं अण्णाभाऊ साठेंनी केले अण्णाभाऊ साठेंनी केलेल्या महान कार्याची दखल घेऊन भारत सरकारने भारतरत्न देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करावा असे जयंतीवेळी पुष्पहार अर्पण करताना शेख म्हणाले यावेळी भीम आर्मीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख अण्णाभाऊ जयंती समितीचे भीमराव बेंगलोरे साठे शंकर कांबळे भीम आर्मी जिल्हा युवक संघटक सात गवंडी मिराज शहर उपाध्यक्ष उमर फारुक हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख शिवसेना गुंठेवारी समितीचे सांगली जिल्हा अध्यक्ष विजय बल्लारी व अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष मोहम्मद हनी मुजावरसहित कार्यकर्ते उपस्थित होते